पब्लिक हेच माझं टॉनिक आहे लोकांमध्ये गेल्यावर मला ऊर्जा मिळते मुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यापारी संघ आणि वकील संघातील लोकांशी संवाद साधला यावेळी ते म्हणाले की आपण पाच हजार किलोमीटरचे रोड करत आहोत राज्याच्या कोणत्याही कोपऱ्यात जायचं असेल तर सहा ते, ते, ते सात तासाच्या वर लागता कामा नाही हे सर्वसामान्यांचं सरकार आहे मोदीजींच्या जाहीरनाम्यात गरीब व्यापारी आणि समाजातील सर्व लोक त्यामध्ये घेतलेले आहेत सर्वसामान्यांना वाटलं पाहिजे की हे सरकार कृतिशील आहे पब्लिक हेच माझं टॉनिक आहे लोकांमध्ये गेल्यावर मला ऊर्जा मिळते करत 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 यायला त्याबद्दल आजच्या या बुलढाणा जिल्ह्यातील मान्यवर अनेक संघटना आहेत त्यामध्ये डॉक्टर आहेत वकील आहेत राजस्थान युवा मंच आहे सिंधी समाज है नेशनल इंटीग्रेटेड मेडिकल एसोसिएशन है वुमेन्स फोरम है बुलडाना संघ है आई एम है अर्चना देव कादंबरी साहित्यिक है ग्रंथालय संघ है काद व्यापारी मित्र मंडल है बुलडाणा जितना होम्योपैथी डॉक्टर एसोसिएशन है विदर्भ एरिगेशन है व्यापारी संघ है बुल्ढाणा किरण एसोसिशन मदत झालेली काय आपले मनसेच्या अनेक संघटना असतील मी सगळ्यांची नावं याच्यामध्ये आली नसतील परंतु जे इथे सर्व उद्योजक उद्योजक आहेत शिक्षण क्षेत्रात चांगलं काम करणारे मान्यवर आहेत आणि या सर्वांचंच मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो खरं म्हणजे ही निवडणूक जी होती आहे ही निवडणूक कोणा एका व्यक्तीची नाही आहे ती निवडणूक देशाची आहे लोकसभेची आहे सगळ्यात मोठं सार्वभौम जे आपलं लोकशाहीचं पवित्र मंदिर आहे आणि जिथे या देशाचे कायदे नियम तयार होतात निर्णय घेतले जातात समाज हिताचे किंबहुना या या देशाच्या विकासाचे तिथं आपल्याला प्रताप रवाना पाठवायचं आहे आणि तिसऱ्यांना ती तीन वेळा पाठवलंय आता तुम्ही चौथ्यांदा म्हणजे मी मगाशी म्हटलं की आता चौकार आपला मारणार आहे तुमच्या आशीर्वादाने त्यामुळे मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की आपण खऱ्या अर्थाने यांच्या विजयाचे शिल्पकार आहात बाकी संघटनात्मक महायुती आमची आहे महायुतीचे महाय। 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 घटक सगळे पक्ष आपापले कार्यकर्ते काम करतात आणि आज आपण जर पाहिलं तर एक वातावरण सगळीकडे महाराष्ट्रातच नाही देशभरामध्ये एक वाता वातावरण निर्माण झालेलं कारण आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षामध्ये जे आपल्याला या देशासाठी जे काही काम केलं आहे देशाच्या विकासासाठी जे काही काम केलं आज दहा वर्षामध्ये अनेक देशाच्या अर्थव्यवस्था ढबगाईला आलेली असताना आपल्या देशाची अर्थव्यवस्था फक्त मजबूत नाही केली अकराव्या क्रमांकावर पाचव्या क्रमांकावर आणलेली आहे आणि त्यांची पुढच्या काळात तिसऱ्या क्रमांकावर आपण आपली अर्थव्यवस्था शेवटी प्रत्येक देशाची राज्याची अर्थव्यवस्था महत्वाची असते आणि दीडशे वर्षापूर्वी इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं ब्रिटिशांनी राज्य केलं त्यांना देखील माग सोडण्याचं काम आज मोदीजी करताय हे आपल्या सगळ्यांना अभिमान आहे आणि हे गौरवाची बाब आहे कारण आपण जेव्हा विदेशात जातो त्यावेळेस आज आपल्या भारताचं नाव जगभरात अभिमानाने घेतलं जातं खऱ्या अर्थाने हे अगोदर आपल्याला पाहायला मिळत नव्हतं परंतु आज जेव्हा आपला भारत बोलतो मोदीजी बोलतात तेव्हा सगळं जग ऐकतो आणि हलतोही ही अशी एक परिवर्तनाची लाट निर्माण झालेली आहे मोठमोठे मी जी ट्वेंटीमध्ये पाहिलं जी दे चे अध्यक्षपद आपल्या देशाला कळायला एक गौरवास्पद बाब आहे आणि जी ट्वेंटी मध्ये बावीस देशाचे प्रमुख लोक इकडे आले होते आणि दिल्लीमध्ये शेवटचा समारोप होता त्याचे मी होतो आणि त्यांचं जे काय बोलणं चालणं मोदीजींच्या प्रती ज्या काय त्यांचं चेहऱ्यावरच हास्य असेल भेटणं असेल म्हणजे असा पाहायला पाहिल्या पाहिल्यानंतर एक प्रत्येक देशवासियाला अभिमानच वाटला पाहिजे कारण आज जगभरात मोदीजी जिकडे जातात तिकडे कोणी त्यांना बॉस बनतो कोणी गळाभाट घेतो कोणी अलिंगन करतो कोणी वाकून नमस्कार करतो हे कधी कर आपण पाहिलं नव्हतं कारण याचं कारण काय याचं कारण आपल्या देशाची जी काही अर्थव्यवस्था आहे ही अर्थव्यवस्था मजबूत केली आपले चांगले निर्णय झाले कोविडमध्ये देखील आपल्या देशाला वॅक्सिन इतर जे काय मदत करता करता जगभरातल्या का काही देशांना देखील मोदीजींनी त्या कोविड काळात मदत केली शेवटी एक गिव्ह अँड टेक वागतो तेव्हा दुसरा आपल्याशी चांगलं वागतो त्यामुळे रिलेशन जे आहे आंतरराष्ट्रीय स्तरावर जे जी मोदीजींनी जपले किंवा के निर्माण केले आज त्याचाच हा परिपाक आहे आणि म्हणूनच आज मला आठवत आहे

मी नेहमी सांगतो की हे सर्वसामान्य सरकार आहे सर्व घटकांना न्याय देणार सरकार आहे आजच मोदीजींच जो जाहीरनामा झाला त्याच्यामध्ये देखील गरीब सर्वसामान्य लोक व्यापारी सगळे लोक जे आहेत त्याच्यामध्ये त्यांनी घेतलेले आणि म्हणूनच व्यापार वाढला उद्योग वाढले सगळे आपले जे काही समाजातले प्रत्येक घटक जे आहेत त्यांना एक वाटलं पाहिजे की हे सरकार आपलं आहे पॉझिटिव्ह आहे प्रॅक्टिकल आहे हे आमचं सरकार ऐकणार आहे ऐकणार आणि निर्णय घेणार आहे आणि म्हणूनच तुम्ही समाजातले फार महत्वाचे प्रभावशाली सगळे घटक आहात कारण तुमचा तुम्ही एक जण अनेक लोकांना सांगू शकता बाबा एक, एक दोन वर्षाचं सरकार हे दहा वर्षाचं मोदीजींचं सरकार या सरकारमध्ये आपल्याला काही त्रास झाला नाही आपल्याला पुन्हा हे सरकार आणलं पाहिजे शेवटी आम्ही जेवढा प्रचारात काम करू त्यापेक्षा तुम्ही फक्त त्याच्या कानामध्ये बोलला तरी ते काम होऊन जातं आणि त्यामुळे आपल्याला ही बैठक सगळ्यात प्रभावशाली लोकांची आहे आणि म्हणूनच आपण प्रतापराव जाधवांच्या मागे सातत्याने उभे राहत आहे त्यांना तीन वेळा खासदार केलं तुम्ही अनेक आमदार आपण केलेले आहेत त्यामुळे मी राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आपल्याला मनापासून धन्यवाद देतो मी देखील खूप लोकांना भेटतो िटी जी आहे माझी ती अगोदरची होती तशीच हो, मी ठेवलेली आहे कारण शेवटी मग मी भेटलो नाही तर लगेच बोलतील लोक बघा मुख्यमंत्री झाला बदलला सुरक्षेचाही विषय असतो पण मी त्यांना नेहमी सांगतो की जनता आहे आणि मी जनतेतला माणूस आहे मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे त्यामुळे मला काही लोकांना भेटल्यानंतरच माझा सगळा थकवा दूर होतो आणि रात्र दिवस काम केलं तरी सुद्धा जेव्हा लोक भेटतात मला तेव्हा एक एनर्जी मिळते मला पब्लिक हे मला टॉनिक आहे लोकनायक न्यूज